एकवीस जून भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं आज आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं कशेळे परिसरात भव्य योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसंच पर्यावरण रक्षणाच्या हेतूनं वृक्षारोपण आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटपही करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात जामरुग येथील शाळेच्या परिसरात वृक्ष लागवड करून करण्यात आली. पर्यावरणाचा समतोल राखणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकानं एकतरी झाड लावून त्याचं संवर्धन करावं, असं आवाहन भाजप ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांनी यावेळी केलं. त्यांनी यावेळी शेकडो झाडांची लागवड केल्याचं सांगितलं. योग शिबिरासाठी कशेळे येथील विजयभूमी युनिव्हर्सिटीचे प्रांगण निवडण्यात आले होते. योग शिक्षिका मंजिरी गोगटे यांनी उपस्थितांना योगासनांचे प्रात्यक्षिक करून मार्गदर्शन केले. शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी उत्साहानं या शिबिरात सहभाग घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्रांनी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जाहीर केला. तेव्हापासून दरवर्षी जगभरात या दिनाचं महत्त्व अधोरेखित करत योगाभ्यासाचे आयोजन केले जाते. या निमित्तानं परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन्सिल, कंपास आदी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजप मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ, सचिन म्हस्कर, राजेश भगत, मृणालिनी खेडकर, सुप्रिया भगत, नम्रता कांदळगावकर, निलेश पिंपरकर, विनायक पवार तसंच विजय युनिव्हर्सिटीचे संजय पडोडे आणि अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साधना ही हल्ली डॉक्टर सुद्धा सांगतात, तुम्ही योगासनांचे क्लास लावा, योग साधना करा, योगासनं करा. याचं कारण असं आहे की ही रोगाचं मूळ नाहीसं करणारी अशी ही योगविद्या आहे. त्यानंतर खर्चाच्या दृष्टीनेही खूप स्व स्वस्त आहे आणि दुसरं म्हणजे त्याचे साईड इफेक्ट कुठलेही नाही आहेत. झाला तर उपयोगच आहे, पण अपाय निश्चित होणार नाही. अशी ही योगविद्या आपण आज योगासनांच्या माध्यमातून करणार आहोत.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.